नाशिक अठला कवी काशीनाथजी महाजन यसनं अहिराणी गाणं मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनो. गाणानं नाव शे भलं आपलं बी हुई, भलं आपलं बी हुई. दिन येतीन चांगला, भलं आपलं बी होई. दिन येतीन चांगला, भलं आपलं बी होई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. कृपा करी देव बाप्पा, पाणी शिवारमा पडी. कृपा करी देव बाप्पा, पाणी शिवारमा पडी. पूर देखजो न दिले, आईल थडी पैल थडी. पूर देखजो न दिले, आईल थडी पैल थडी. देख थोडा दिवसमा हेर पुरी भरी जाई. देख थोडा दिवसमा हेर पुरी भरी जाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. ताना आपुला गुणना तेले खेतमा लयजो. ताना आपला गुणना तेले खेतमा लयजो. डोकावर वझ आन डोई पाठले बांधजो. डोकावर वझ आन जोई पाठले बांधजो. बांध बाबूयले झोका, बाय राजा निजी जाई. बांध बाबूयले झोका, बाय राजा निजी जाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करी मन लाई. जोडी भेटनी भाडानी, करू पटापटा काम. जोडी भेटनी भाडानी, करू पटापटा काम. दिन रात एक करू, पुरा यंदाना हंगाम. दिन रात एक करू, पुरा यंदाना हंगाम. थप्पी लागी पोतासनी, वही एवढी कमाई. थप्पी लागी पोतासनी, वही एवढी कमाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करू मन लाई. दिन येतीन चांगला, भलं आपलं बी हुई. दिन येतीन चांगला, भलं आपलं बी होई. घाम गायूत खेतमा, कष्ट करी मन लाई. घाम गायूत खेतमा, कष्ट करी मन लाई. धन्यवाद.